माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आपण श्री रामदास स्वामींचे मनाचे श्लोक व भावार्थ अभिवाचन करत आहोत. तुम्ही सुद्धा पाच श्लोक बोला, लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. श्लोक एक्केचाळीस तर पंचेचाळीस. बहु हिंडता सौख्य होणार नाही, सिनावे परी नातुडे हित काही, विचारे बरे अंतरा बोध विजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. समाधान मिळावे म्हणून पुष्कळ भ्रमण केले तरी ते मिळणार नाही. त्याने श्रम मात्र होतील, कल्याण काही हाती येणार नाही. मना म्हणून चांगल्या नीट विचाराने अंतकरणाची समजूत घालावी. तू भगवंतापाशीच कायमचा निवास कर. आपल्याला समाधान पाहिजे ते भगवंतापाशी वास करते. तो भगवंत आपल्या अंतर्यामीच राहतो. ही मनाची समजूत पटेपर्यंत मनाच्या नादाने माणूस बाहेर अनेक वस्तूंमध्ये, स्थलांमध्ये, व्यक्तींमध्ये समाधानाचा शोध करतो, पण त्यामुळे उगाच वनवन हिंडणे होऊन श्रम मात्र होतात, समाधान काही हाती लागत नाही. म्हणून आपणच आपल्या अंतकरणाची शुद्ध विचाराने समजूत घालावी, मनाने भगवंतापाशी स्थिर व्हावे. बहुंता परी हेची आता धरावे, रघुनायका आपुलेचे करावे, दीनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. मन पुष्कळ प्रकारे सांगून गेले, मना पुष्कळ प्रकारे सांगून झाले, ते हेच की भगवंताला अंश करून घ्यावे ही एकच गोष्ट लक्षात ठेव. तो अनाथांचा कैवारी असा त्यांचा लौकिक जगजाहीर, म्हणून तू भगवंतापाशीच कायमचा निवास कर. तर्कांच्या युक्तींना माणसाच्या भाषेला मर्यादा आहेत. भगवंताला अंश करून घ्यावे, समाधान भोगावे ही एकच गोष्ट अनेक प्रकारे अनेक शब्दांनी सांगून झाली. श्री समर्थांना सांगण्याचा कंटाळा नाही हे खरे, परंतु आपण नुसते ऐकतच राहावे हे काही खरे नाही. श्रवणातून मनन निर्माण झाले पाहिजे. खरोखर ज्यावेळेस तुम्ही श्रवण करत असाल तर जे श्रवण केले त्याचं जर तुम्ही मनन केले तर आपल्याला जो आनंद होतोय आणि आपल्या डोक्यात जे विचार पक्के बसतात, तर ज्यावेळी आपल्यावरती कुठलंही संकट आलं किंवा आपल्याला काही सुचत नसलं त्यावेळेस जे श्रवण केलेलं असलं, मनन केलेलं असलं, त्याच्यातले काही वाक्य आपल्याला नक्कीच प्रश्नाचे उत्तरं देऊन जातात. म्हणून श्रवण करताना मनन सुद्धा करणं गरजेचं. ज्याचे आपण मनन करतो तो ते अंतर्यामी खोलवर जाते.
भगवंतापाशी निवास व्हावा यासाठी कसे वागावे? मना सज्जना एक जीवी धरावे, जनी आपुले हित त्वा करावे, रघुनायका विन बोलो नको हो, सदा मानसी तो निज ध्यास राहो. सज्जना माना आपल्या जीवाशी एक खुणगाठ बांधून ठेव. जीवनामध्ये तू आपले कल्याण करून घे. भगवंता वाचून इतर गोष्टी बोलण्याचे सोडून दे. चोवीस तास मनामध्ये भगवंताचेच अनुसंधान ठेवण्याचा प्रयत्न कर. मानवी जीवनामध्ये वाणीला अतिशय महत्त्व. माणसाच्या मनात जे ते वाणीच्या माध्यमाने बाहेर पडते. त्याचप्रमाणे माणूस जे बोलतो त्याचा त्यांच्या मनावर परिणाम घडतो. म्हणून मन भगवंताला चिकटण्यासाठी प्रथम वाणीला भगवंताशी जोडून द्यावे. व्यवहारात राहणाऱ्या माणसाला व्यवहारातील जरूर त्या गोष्टीबद्दल बोलावे लागेल, परंतु अगदी अवश्य तेवढे बोलणे झाल्यावर मग लगेच भगवंताबद्दलच बोलावे. ही झाली बाहेरची बाजू. ज्यावेळी बाहेरचा व्यवहार नसतो त्यावेळी आतमध्ये भगवंताचे अनुसंधान सतत टिकण्याचा प्रयत्न करावा. भगवंताबद्दल सतत बोलणे एक वेळ साधेल, पण भगवंताचा विचार सतत टिकवणे साधायला सोपे नाही. प्रथम जागेपणाचा सारा वेळ भगवंत आतमध्ये स्थिर ठेवण्याची युक्ती साधावी. नंतर स्वप्न, गाढ झोप या अवस्थामध्ये त्याला स्थिरपणे धरून ठेवण्याचा अभ्यास करता येतो. मना रे जनी मौन्य मुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी, नसे राम ते धाम सोडून द्यावे, सुखा लागी आरण्य सेवीत जावे. मना लोकांमध्ये वावरताना बहुधा मौनच पाळावे. काय? लोकांमध्ये वावरताना मौन पाळावे. बोलायचेच झाले तर अत्यंत पूज्य बुद्धीने भगवंताचे गुणगान करावे, त्याच्या कथा गाव्या. ज्या ठिकाणी मग ते आपले घर का असेना, भगवंताबद्दल प्रेम नाही ते स्थान सोडून द्यावे. खुशाल अरण्यात जाऊन भगवंताचे सुख भोगावे. मौन आणि मुनी दोन्ही शब्द मन धातूपासून तयार होतात. मन म्हणजे चिंतन करणे, विचार करणे. मौनात वाणीचा निरोध किंवा संयम करावा लागतो. मौज अशी आहे की मनाचा संयम केला तर वाणीचा खरा संयम होऊ शकतो. म्हणून श्री समर्थांनी येथे अप्रत्यक्षपणे मनाचा संयम हेच मौन सांगितले. अगदी मनापासून एकाग्रतेने भगवंताचे चिंतन करणे किंवा निजध्यास करणे म्हणजे मौन सुद्धा मौन मुद्रा होय. मौन मुद्रा धारण करणाऱ्या पुरुषाची फालतू भाषण करण्याची प्रवृत्तीस लटकी पडते. अधिक बोलायचे झालेच तर ते भगवंताचे गुणकीर्तन करतो.
भगवंताचे अखंड चिंतन हा साधकाच्या अध्यात्म जीवनाचा प्राणवायूच असतो. ज्या स्थानी ते चिंतन मनासारखे टिकते ते स्थान तो उत्तम मानतो. जेथे चिंतनास बाधा येते तेथे तो राहत नाही. प्रसंगी निर्जन अरण्यात जाऊन तो आत्मचिंतनाचा आनंद अनुभवतो. जयाचे निसंगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येऊनी लागे, तये संगतीची जनी कोण गोडी, जये संगतीने मती राम सोडी. ज्याच्या सहवासाने मनाचे समाधान बिघडते आणि अकल्पितपणे देहबुद्धीला वाढण्यास मदत होते अशाची संगत बरी नाही. ज्या संगतीने माणसाची बुद्धी भगवंतापासून बाजूला सरते त्या संगतीत गोडी कुठली? माणूस समाजप्रिय प्राणी असल्यामुळे दुसऱ्याशी संगत करणे त्याचा स्वभाव आहे. पण संगत आपल्या ध्येयास पोषक असू शकते किंवा मारक असू शकते. मनाचे समाधान राखणे, देहबुद्धीपासून किंवा अहंतेपासून दूर राहणे हे अध्यात्माचे ध्येय. त्याला धक्का लागेल अशी संगत टाळावी. ज्यांना भगवंताची खरी आवड अशा माणसांची संगत करणे हा अध्यात्म साधनेचा एक भाग. इतकेच नव्हे तर ज्यांना भगवंताची आवड नाही अशा माणसाची संगत सोडणे साधकाला जरूर पडते. या कारणाने ज्या घरात राम नाही ते घर सोडून चालते होण्यात दोष नाही. भगवंतावर प्रेम करणारे कोणी भेटले नाही तर साधक एकटा राहून साधना करतो. या ठिकाणी आपला सा भाग संपलाय. पुढील भागात पुढील श्लोक बघूया. जर तुम्ही श्रवण केले तर नक्कीच मनन करा आणि बोला, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आणि प्रतिक्रियेत लिहायला विसरू नका, जय जय रघुवीर समर्थ.